लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
काय रे देवा, जीवनाचा निसता सत्यानाश झालाय. दोन दोन करून आणल्यात पण एक सुद्धा कामाची नाही.
आता मी माझ्या वाटणीचं केलं ना, मी धुणं केलं, भांडी घासली. हा
हो हो वाटणीचं केलं की तू, आणि हे काय माझ्या वाटणीला ठेवलंय वे बाकीचं?
आता करा तुमची दुसरी सून लावू नाही.
अरे हा मला काही कामच करून देत नाही, राहतोय का हा? मी ह्याला सोडून कसं काम करणार? ह्याला मला सांभाळावं लागतंयच ना.
तू तर बोलूच नको बघ. नुसतं आपलं उठसूट घ्यायचं पोरग की झालं तेवढंच तुला.
चला वाडा जेवायला झालंय का?
कोण वाढायचं तुला जेवायला?
कोण वाढायचं म्हणजे?
विचार की काय चाललंय ती. ती बसली तिकडं मोबाईल घेऊन, हिचं काय चाललंय इकडं.
माझं मी धुणं भांडी केलं बाबा, माझ्या मी वाटणीचं काम केलंय, माझं काम झालंय आता.
माझं मी पण माझं लेकरू सांभाळते, मला दुसरं काय नाही, मी त्याला सांभाळणार.
आणि स्वयंपाक कोण करायचं?
दोन दोन सुना आहेत, तुला एक बी सांभाळता येत नाही नीटनाटकी.
आपल्याला काय माहित नाही.
अरे पण काय मीच करत राहू का सगळं काम? आ
अरे ही काय ही का घरात काय कमी आहे मला सांग बरं. हा एक दिवस हिला स्वयंपाक द्यायचा, एक दिवस हिला द्यायचा, एक दिवस तिने जाडून घ्यायचं, एक दिवस हिने घ्यायचं. हे धंदे असतात का घरात?
आणि आणि मग मला कशाला काम करायला लागतंय?
मिळून केलं तर दोघींनी बहिणीसारखं, बहिणी येतात मग बहिणीसारखंच राहा ना.
हम्म.
हा
सांग की आता तूच.
मिळून केलं तर काय रोग येतो का तुम्हाला?
पण आता वाटून दिलेत ना काम, मग माझ्या वाटणीचं मी करते ना.
अरे वाटून द्यायची काय तुमच्या गुणांमुळे तुम्हाला वाटून द्यावं लागले.
गुणांमुळं म्हणजे माझं मी काम करते, तुम्ही मला काय बोलू नका.
हा
ती करत नाही, ती नुसती पोराला सांभाळते, तिला बोला. काय गरज आहे मला बोलायची?
आणि पहिला तो मोबाईल बंद कर. मोबाईल सारखा ती मोबाईल मोबाईल, काय त्या मोबाईलचा उपयोग नाही.
आता आहे ना घरातला मोबाईलच बंद करून टाकतो मी, एकीच्याला बी रिचार्ज करीत नाही. काय ग तुला काय अडचण आहे काम करायला?
हा
हा उलट बोलली तर कानाखाली देईन एक.
का अडचण म्हणजे मी ह्याला सांभाळू का कामच करत बसू?
माणूस काय म्हणलं की नुसते दात काढायचे, नुसतं पोरग सांभाळायचं, दुसरं काहीच काम नाही करायचं का?
मग तो राहतच नाही की हो.
दिला आमच्याकडे तर राहील ना.
तुला काय अडचण आहे काम करायला?
काय माझी मी करते की, पण माझी मी करते ना काम.
काय अडचण आहे तुला काम करायला? हा
अडचण काय आहे म्हणजे?
काय करते काम तावा?
खाली बघ, खाली बघ.
तुम्ही कामं केली असती तर माझ्या हातात झाडू आला असता का? आ
दे इकडं, दे इकडं.
माझ्या आईला काम करायला होता. हा तुम्ही दोघी दोघी असताना तिला काम करावं लागत आहे.
आता घे.
म्हणलं काहीतरी सुख बेव लागल म्हणलं, अन कशाचं सुख आहे यांच्यावर?
पण माझ्या एकटीकडे काय बघताय? माझं मी काम केलंय ना, मग तिला थोडंफार करता येत नाही वे?
तिला पोरग सांभाळायचं असतं, तुला काम करायला काय होतं?
म्हणजे काय मला काय कामालाच ठेवता का? हा पोरगा काय पोरगा आई सांभाळतेल की, त्याचं काय असतं एवढं?
आ, तिने
म्हणजे
हा
दिलं तर मी सांभाळील ना.
तिने ती आजपासून काहीच काम करणार नाही, तुम्ही सगळं काम करायची घरात. काय
तुम्ही म्हणजे काय मी नाही करायचं का? आणि तिने नुसतं पोराला घ्यायचं का?
हा
ताई तुम्हीच सांगा, राहतं का ते कुणाकडं?
अगं पण दिलं तर राहील ना, तू त्याला सोडतच नाही म्हणल्यावर कसं राहील ती आमच्याकडं?
आता मला सांगा, मला जेवायला कोण वाढणार आहे?
तुझं तू बघायचं, दोन दोन आहे त्या, तुझं तू सांगायचं त्यांना कुठलं काम काय करायचं काय नाही ती. मला अजिबात काय सांगायचं नाही बाबा, मला तर वैताग आलाय.
यांना काम वाटून द्यायचे आता.
हा
म्हणजे आधी दिल्यात हेच यांच्यात बांधणं, अजून यांचं आहे तेच पूर्ण नाही आणि अजून यांना काम द्या.
आता तो आणल्या त्या करून, माझ्या ह्याने मी तिला आणली होती करून, माझी मी तिला सांगते. तो आलोय ना हिला मागणं करून घेऊन, तर तुझं तू बघायचं, मला अजिबात काय सांगायचं नाही. मला आयतं जेवाय पाहिजे उद्यापासनं.
तुम्हाला जसं करायचंय तसं करा.
हम्म तेवढं म्हणलं की झालं की तुझं, म्हणजे येतोय बराबर झाडू माझ्याच हातात, मीच बसती काम करत.
अगं आई, त्या पोराक ते आपल्या हाताने खायला लागले, त्याच्याकडे तरी ध्यान दे. तू मोबाईल घेऊन बसली.
आज तर भेटलाय वेळ, लागल्या त्या दोघी कामाला, बसू दे की जरा.
दोघी दोघी बी अशा काय कामाला लागल्यात तेव्हा?
काय करते त्या कुणास किचन मध्ये आहे त्या, उशीर झाला त्याला.
भूक लागली वरणाची, एवढा वेळ दोघी दोघी असून स्वयंपाक व्हायना यांचा. ही अशी घरात शांतता आहे ना, मला तर पच पचतच नाही अजिबात. ही म्हणजे वादळापूर्वीची शांतता असं वाटत. शांत असलं की मला खायला उठत घर.
नाही नाही आज लागल्या त्या कामाला.
धरा, मी तुमच्यासाठी हलवा बनवलाय.
नाही, हे घ्या, मी तुमच्यासाठी पराठे आणले.
आधी माझं खा, दोन तास झालं राबत होती ते किचन मध्ये, गाजर खिसू खिसू हात खिसला आता.
ते ते काय नाही, हे अगोदर खावा, मी हे आणले.
अरे काहीतरी एकच बनवायचा पदार्थ, आपण काय अंबानी बिंबानी काय एवढं चार चार पदार्थ जेवायला खायचं?
माझं खा आधी.
खा की आता दोन दोन बन बनवल्या तर हिनी एक बनवलाय, हिनी एक बनवलाय.
मग माझ्या
आणि डब्यातच आणलंय तू तर, काय भांडे बिंडे इकले का काय घरातली सगळी?
ते ह्याच्यातच भेटतं म्हणून.
हा
ह्याच्यातच भेटत म्हणजे काय एकात आलीस का काय तो?
हम्म. तिला येतं का तवा बनवायला हाताने स्वतःच्या? एका ताना नाही तर काय करेल. धरा, मी हाताने बनवलंय माझ्या आधी माझं खा.
ते काय का असं ना, तुम्हाला जर माहीतच नाही बाहेरचं खायचं. हा हे खावा.
म्हणजे बाहेरून आणलंय वही.
हम्म. तुम्हीच विचारा, आणलंय सगळं पैसे वाढवण्यासाठी तर आणली तिला.
कोणत्या हॉटेलातून आणलंय?
ते तुमच्या आवडीचं हॉटेल नाही का तिथे?
हॉटेल काय हॉटेल खाई गपगुणाने घरचं. कधीपासून बाहेरचा नाद लागला तुम्हाला?
ऐ गपगत सर्व बाजूला. ओ हे खावा, हे तुमच्या आवडीचं
माझं खा आधी.
अरे कोणतं तरी एकच द्या मला, नाही तर दोन्ही ठेवा, मी दोन्ही खातो.
आहे.
हा
नाही अ, हे घ्या, ते ते सोडा, हे घ्या पहिलं.
दोन्ही ठेवा ना, आधी माझं खा. काय गरज चालली? ही खा.
अ तसलं काय नाही,
आता खा की, लय भूक लागली होती.
मी केलं गाजराचा हलवा. आई तर काय खाताय, पोटबीट खराब होईल तुमचं. बाजारचं काय खाताय बाहेरचं?
अजिबात नाही. हेल्दी आहे, हेल्दी हेल्दी आणलंय मी तसं.
ही खावा गाजराचा हलवा, ती दाखव.
अ, ते घ्यायचं नाही अजिबात. हे
दोन्ही खातो ना, कोणतं तरी खाऊ द्या ना मला. मला एक तर भूक लागली मरणाची.
हं, खा
हा
आधी माझं खा. पण मला सांग कसं झालंय ती.
नाही, आधी हे हे सांग कसं आहे हे, हे खावा अगोदर.
ही कच्च्याला काय चव, घरचं झालेलं आहे. तू तू तुडी ना केलंय ती, तर तुला काय कळायचंय कसं का लागना.
ते कोणी का केलं ना, त्यांच्या आवडीचं आहे, ह्यालाच महत्व आहे.
हं.
खावा हे.
ही खा आधी.
ही खाऊ का, ही खाऊ का आधी?
नाही, हे हे आपण हा हे हे ना तुमच्या आवडीचं आहे, तुमच्या फेवरेट रेस्टॉरंट मधलं हे खावा.
ही खाल्ल्यावर काय होईल? ही खा.
हम्म, आता हिला रेस्टॉरंट माहिती, सगळं माहिती. तू बस घरात चुलीव करत.
मग आता काय करू, ह्यांना बी चुलीवरच लागतं की. बाहेरचा नाद लागला की बाहेरचाच लागला.
तवा त्यांना पप्पाचं ऐकलं असतं ना तर बरं झालं असतं. दोन दोन कर कसा घरात आणलाय.
बघ की आता, तुला म्हणलं होतं व्हायला आज ना उद्या, पर तर आलाय तू हिला घेऊन.
एक काम करा, माझं पोट भरलं, मला आता भूकच नाही राहिली.
नाही थोडं तरी खावा हे, नाही थोडं तरी.
नाही खावा थोडं तरी खावा.
झालं, माझं पोट भरलं.
मग कशाला म्हणायचं स्वयंपाक कर म्हणून? हा
काय झालं मा काय एवढं सगळं शांतता घरात, तुम्ही दोघे एवढ्या प्रेमाने राहतात, एक शब्द तुम्ही कोणाचा पडून देत नाही, मग माझं पोट खाली कसं राहील? मी उपाशी कसं राहीन या घरात? हा
माणूस सगळं काम धंदा सोडून तुम्हाला स्वयंपाक करत बसली, ती खिसत बसली, तुम्ही खायचं नाही म्हणताय.
मी आता काय करतो, मला बाहेर जायचंय, मला आता रेडी होऊ दे आणि मला कपडे द्या. माझं आता पोटच भरलंय, मला बुकच नको,
एक काम करा, तुम्हाला बाहेर जायचंय
थांबा मी काढते तुम्हाला कपडे.
बुकच नको, नाही नको, असू दे.
ना, तुम्ही हे घेऊन जावा जरा.
नाही नाही थांबा,
आ- आता खा दोघी तुम्ही, जाईल ते उपाशी आणि खा. इकीने आणलं इकात, इकीने बनवलं घरात.
किती बी अडकव, माझंच घालणार आहे तर ती.
हो हो आली मोठी माझाच. ते बघ माझंच घालत असते बघ, मॅचिंग मॅचिंग आहे.
माझं काही कमी मॅचिंगच आहे बाई. माझं बी मॅचिंगच आहे माझं आणि ते बघ हो.
हो मॅचिंगचा म्हणे, कुठं मॅच होतोय बघ बरं. ते पांढरं, तुझं ग्रे कलर,
तिथं ग्रे कलर दिसतो का तुला? डोळं कुठं गेलं तुझं? दोन दोन आहेत की मॅच होत्या ते, निळे निळे डॉट आहेत.
तुझा तुझा बघ. ते काय नाही, ते माझंच घालत असते बघ.
काय नाही.
शेवटी लाडाची bayko आहे मी त्यांची.
हा दुसरी का पहिली आहे का? पहिली ती पहिलीच राहते शेवटी.
हो बघ ते माझंच घालत असतील की नाही. एवढं भारी मी ठेवलंय अडकवून वगैरे.
बघू देस की, येऊ देस त्यांना, मग बघू आपण.
ए चला दे मला शर्ट.
हा हे घ्या, हे हे घ्या, हे हे घ्या, हे
ही ही घ्या माझा आधी, ही घ्या माझा. हो का, ही छान दिसतोय तुम्हाला.
ते सारखं बाजूला. हे बघा एकदम मस्त, तुमचा उठून पण दिसतोय छान.
माझं मॅचिंग आहे. एक मिनिट, काय आहे का तरी मॅचिंग? आपल्या दोघांचं मॅचिंग मॅचिंगचं घाला.
ते काय नाही सर,
पहिल्यांदा मी दिलाय ना तर माझंच घालायचं.
तसलं काय नाही. मी तर अगोदर अडकून ठेवलेलं आहे, कळलं?
तसलं काय नाही, काय तसलं काय नाही. हो तिकडं माझं घाला, माझं घाला.
हा तसली नखरं बंद करतो सर बाजूला.
अरे
हो हे घ्या, हे छान दिसतंय.
मी घेतलंय ना, माझं घाला आधी.
हे सर का
देवाने सुद्धा कशा दोन दोन बायका सांभाळल्या असत्या ते आता मला आता कळायला लागलंय रे बाबांनो.
अहो आपलं मॅचिंग आहे.
हा
हे हे घाला, हे बघा किती मस्त दिसते आणि आपल्या दोघांचं कलर मॅच होतोय.
अरे प्रेमाने राहा रे, एक दिवस तुमचं घालतो, एक दिवस तुझं घालतो, एवढं भांडायची गरज आहे का तुम्हाला?
हे तुम्ही कालच घातलेलं हे का? आधी माझं घाला ना, मी मोठी आहे ना, आधी माझं घाला.
हा नाही, आधी हे घाला. चला, मी लाडाची आहे की नाही? मग आधी हे घाला.
ती बारकी आहे, ती बारकी, तिचं घालतो.
हा.
हा बारकी आहे ती.
काय त्याचं घाल तू? हे घालायचं असलं तर हे घाल, नाही तर उघडत जावा मग. अजिबात घालायचं काय शर्ट बिट गरज नाही.
ए, तूच देऊ नको ना, मी देते ना. तू कशाला हे करतेस? सर बाजूला मग.
नाही ना, आधी माझं घाला.
कोणाच्या पैशाने कपडे आणलेत? आता मला सांगा, कोणाच्या पैशाने आणले?
तुमच्या तुमच्या
मग मी तुमच्याच आवडीचे का कपडे घालायचं?
मग आमच्या तेवढीच घालायचं असतं, baykoच नेहमी ऐकायचं असतं तर चांगलं दिसतंय ती माणसं, माहित आहे का?
दोघीं पुढं धन्य आहे रे बाबांनो. अरे एवढ्या काही गडबडीत एकमेकीचं घालायचं एकमेकीचं घालायचं ह्या नादात तुम्ही आणले कपडे खरं, ह्याला इस्त्री केली का? हा कशाला तरी इस्त्री केली का?
हा, तुम्ही गडबडीत जाणार होता ना, नाही तर मी इस्त्री करून ठेवते नेहमी.
हा तुझा काय प्रॉब्लेम झाला?
तेच तुम्ही म्हणले पटकन पटकन, म्हणून मग मी पटकन आहे असं आणून ठेवलं.
मग मला रोज बाहेर जावं लागत, दोघींनी बी इस्त्र्या नाही केल्या. गुडघ्यात मेंदू असल्यासारखं राग आता. घरात थोडी तरी शांतता ठेवीत जा. हा त्या पोरांनी तुमच्याकडून काय शिकायचं? त्याच्यापेक्षा आहे ना माझ्या अंगावरचा शर्ट काय वाईट नाहीये, कडक इस्त्री मारलेला ह्यो. तुमच्या दोघींचे राहू द्या, इस्त्री करून ठेवा, या काळी एक घालीन.
माझं घाल की.
अजिबात नाही, शर्टच नाही घालायचा मला.
काय माणूस आहे, जेव्हा माणूस लाडाने देत.
बघितलं का, तुझ्यामुळे हा पण घातला नाहीये.
हा गप, तुझ्या तुझ्या जागेत झाड तिकडं, अजिबात इकडं येऊन देऊ नको.
मी नाही तुझ्याकडे येतोय हो, तुझाच कचरा सगळा इकडे येतोय काय?
तुझं हिथनं पलीकडे आहे ना, मग तिथनं झाड ना.
हा मग माझं मी इकडे झाडती, तुझं कशाला येऊ येऊ देते?
हा तो बघ नवरा पडला असेल.
हो हो, बघ आता तू जाणले का नाही? अगं तू तर ह्या घराला कलंक आहेस, कलंक, कळलं काय?
तू कोण ग मला म्हणणारी कलंक आहे?
नाही तीच की साधे एक वारीस देऊ शकली नाही या घराला, म्हणून तर मी आली ना.
हा हा म्हणून तर तू म्हणत तू कशी शकते अशी मला? तू हं?
अगं तू मला मला सांगतेस काय?
तू कुठं ग?
स्वतः माहिती आहे आणि मला बोलू काय?
का हो? हा? उठा, पोरगं पडा तिकडे, तू तिकडे बस. हा किती वेळ झाला आवाज देते तुम्हाला, कोण आलंय कोण आलंय बघायला? अशी कोण आहे?
ही कोण?
बहीण आहे माझी.
अरे काय इथं बोलावलंय
आली दोन चार दिवस सुट्टीला, ती कशाला बोलावलंय म्हणजे काय?
असं काय करायला दाजी? मला काय कधी बघितलं नाही काय तुम्ही?
तुला चालेल का?
चालेल का म्हणजे काय? माझी बहीण इथं आलेली काय होतं तुम्हाला खबर आहे का काय?
हे आपलं पोरग आहे.
आता मार खायचा काय लोकांच उचलून आणलंय वय, आपलंच आहे.
दाजी ठीक आहेत ना तुम्ही?
लय बेकार स्वप्न पडलं मला.
काय असं काय स्वप्न पडलं तुम्हाला एवढं भिवून उठलाय?
असू दे,
चांगलं घोरत पडलाय की.
मी बघतो माझं स्वप्न. दुश्मनाला सुद्धा असलं स्वप्न नाही पडू रे.
काय बाई माणूस आहे. उठा आता, येऊन आली वाईस तिचं काय बघावं. उठा.